नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पहा, एक महत्त्वपूर्ण अशी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे गट ड मधील आणि अनेक विद्यार्थ्यांना त्यामधून संधी, अनेक परीक्षार्थ्यांना त्यातून संधी उपलब्ध होणार आहे. जाहिरात कशा संदर्भात आहे तर ग्रँड शासकीय महाविद्यालयात भरती 2025 नुकती त्याची जाहिरात अपलोड झालेली आहे आणि ज्यामध्ये जवळजवळ गट ड च्या 210 पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या जाहिरातीमधील असणारी विविध पदं, त्यांचा असणारी जी काही पगार आहे, बरोबर, त्यानंतर अर्हता, आरक्षण आणि त्याच्या परीक्षेचं स्वरूप, संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपुढे सादर करणार आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या भरती प्रक्रियेमधून संधी उपलब्ध होईल आणि पुढे जाऊन त्यांना अर्ज प्रक्रियेमध्ये समाविष्ट होऊन या भरती प्रक्रियेमध्ये एक नवीन संधी उपलब्ध होणार आहे आणि ज्याचा लाभ विद्यार्थ्यांना. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पण नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता ती संपूर्ण जी प्रसिद्ध झालेली जाहिरात आहे ती तुमच्यासमोर सादर करतोय. एक एक बारकाईने त्यातले सगळेच्या सगळे गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. बघा काय काय बातमी आहे ज्यामध्ये आपल्याला नमूद केल्या पद्धतीने वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत या संपूर्ण त्यामध्ये संचलित असणाऱ्या विविध संस्था दिसत आहेत. त्यांचा दूरध्वनी क्रमांक, त्यांचा ईमेल ID, website पण नमूद केलेली आहे. वेबसाईट तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे, नोट डाऊन करून घ्या. ज्यामध्ये गट ड म्हणजे चतुर्थ श्रेणीतल्या ज्या संवर्गातील विविध विविध संवर्गातील पदांची नुकतीच सरळ सेवेने भरण्याची एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नुकतीच. यामध्ये आपल्याला नमूद केल्या पद्धतीने विविध ठिकाणी विभाग दिलेले आहेत, त्यामधील गट, त्यामध्ये असणारी पदं सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. सेंट जॉर्ज रुग्णालय मुंबई असेल, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई असेल, यामध्ये प्रत्येकाचा दिसतोय आपण 15,000 मिनिमम ते मॅक्झिमम 47,600 आणि अधिक महागाई भत्ता. आता प्रत्येक ठिकाणी असणारी एकूण पदांची संख्या दिसते. बघा कुठे 99 आहे, आता या नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे 6 आहे, परिचर्या शिक्षण संस्था 11, शासकीय दंत महाविद्यालय 29, म्हणजे संपूर्ण मुंबई ठिकाणी असणारी ही पदभरती विविध त्यांच्या संलग्न असणाऱ्या संस्थांमध्ये. बघा आयुष संचालनालय 6, म आ पोदार रुग्णालय मुंबई 45, पोदार वैद्यकीय महाविद्यालय आयु मुंबई 15, एकूण 210 पदांची संख्या मी अगोदर नमूद केल्यामध्ये. आता त्यातल्या एक एक गोष्टी आपण बारकाईने समजून घेऊयात. इथे तुम्हाला सांगितले हे जो आपल्याला संकेतस्थळ उपलब्ध दिलेला आहे ते नोट डाऊन करून घ्या, तुमच्यासाठी उपयुक्त असं संकेतस्थळ आहे ज्याची माहिती उपलब्ध सर्व PDF तुम्हाला उपलब्ध होईल आणि सगळ्या कोण कोण याच्यासाठी या जाहिरातीसाठी अप्लाय करू शकतो, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतील. आता या पदसंख्या व आरक्षण संदर्भातले जी काही क्रायटेरिया आहे, जो काही नियम आहे, त्या सगळ्या तुम्ही तो PDFच्या माध्यमातून पाहू शकता. आपल्यासाठी ज्या आवश्यक बाबी आहेत, बरोबर, या PDF मधील ज्या आवश्यक बाबी आहेत त्या इथं नमूद केलेल्या आहेत, त्या बघून घेऊयात. ज्यामध्ये सांगायचं झालं ते आरक्षणाचे नियम, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, हे तुम्ही त्या त्या PDF मधून पाहू शकता, बरोबर. जात वैधता असेल, आता शैक्षणिक अर्हता, बरोबर. जाहिरातीमध्ये नमूद पदांची अर्ज करणे कामी जाहिरात प्रसिद्धी म्हणजे या 5/2025 रोजी उमेदवारांनी पुढील प्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णता धारण करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील 6 जून 2017च्या अधिसूचनेनुसार, म्हणजे ते नियम दिलेले आहेत. यामध्ये बघा, शासन मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणं इथं नमूद केलेलं आहे. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. माजी सैनिकांच्या शैक्षणिक अर्हतेबाबत काही नियम आहेत ते सुद्धा दिलेले आहेत. पात्रतामध्ये जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं डोमसाईल म्हणजे भारतीय नागरिकत्व असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा ते पुढे आपण पाहणारच आहोत. त्यानंतर दिनांक कधीपर्यंत जी पकडण्यात आलेली आहे ते पण आहे. आता वयोमर्यादाच्या बाबतीमध्ये इथे नमूद केलेलं आहे एक एक प्रत्येक गटासाठी आपल्याला वयोमर्यादा नमूद की ज्याचं रिलॅक्सेशन सुद्धा पुढे पाहायचंय आपल्याला. खुल्या प्रवर्गासाठी उमेदवारासाठी साधारणतः नियम दिलेला आहे अगोदर 18 ते 38 वय. पुढे मागासवर्गीय उमेदवारांसाठी जी क्रायटेरिया आहे, एज क्रायटेरिया 18 ते 43. ओके. पुढे पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी इथं बघा 2 जानेवारी 2021 मधील तरतुदीनुसार कमाल मर्यादा 55 सांगितली. त्यानंतर स्वतंत्र सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य असतील त्यांच्यासाठी 45 वर्ष इतके, ह्या सगळ्या गोष्टी इथं नमूद केलेल्या आहेत. खेळाडूंसाठी असू द्या, दिव्यांगासाठी असू द्या, बाकी प्रकल्पग्रस्तांसाठी असू द्या, सगळ्या गोष्टी तिथं नमूद केल्यात. आता परीक्षेचं स्वरूप व त्या अनुषंगाने सूचना बघूया. ठीक आहे. यामध्ये गट ड वर्ग समकक्ष पदे, यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित, एकूण गुण, ज्यामध्ये प्रश्न 25 गुण 50, प्रश्न 25 गुण 50 अशा पद्धतीने प्रश्न संख्या 100 संपूर्ण याच्यातले 25 25 वेटेज डिवाइड केलेलं आहे आणि टोटल गुणांसाठी किती आहे 200 गुणांसाठी 2 तास कालावधी आहे 120 मिनिटाचा. परीक्षा ही ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, बरोबर. जी सर्व सेवा ज्या पद्धतीने घेतली जाते अगदी त्या पद्धतीचे. एका प्रश्नाला 2 मार्क, चुकीच्या उत्तराकरता 1 गुण वजा करण्याची म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे. ठीक आहे. पुढं बाकी सगळ्या गोष्टी, पुढं मौखिक मुलाखत वगैरे येणार नाही, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही ते वाचू शकता. आपल्यासाठी अर्ज तारीख वगैरे जाणून घेणं या महत्त्वाच्या गोष्टी.
आपल्यासाठी आहेत. त्यासाठी आता कागदपत्रांची जी पूर्तता लागणार आहे त्यामध्ये दिसतंय तुम्हाला अर्जातील पुरावा SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, वयाचा पुरावा आहे. यासाठी काय काय असणं गरजेचं आहे तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा. कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात हे तुम्हाला नक्कीच आता अर्ज प्रक्रियेला तारीख लक्षात आली म्हणजे तोपर्यंत तुम्ही सगळ्या ह्या प्रोसेस कंप्लीट करून ठेवणार आहात. पुढे तुम्हाला संकेतस्थळाविषयी सांगितलं, अर्ज ऑनलाईन कधी अर्ज प्रणाली स्वीकारण्यात येईल, अर्ज सादर करण्याकरता संकेतस्थळ ते नमूद केलं गेलेलं आहे. केंद्र निवडच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रस्तुत परीक्षेकरता परीक्षा केंद्राचा तपशील वेबसाईट जी जो संकेतस्थळ दिले आहे सदर परीक्षेची परीक्षा योजन पद्धती त्याच्यावरती उपलब्ध, म्हणजे सगळी काही पुढची कारवाई आहे अर्ज केल्यानंतर तुमचं जे आवेदनपत्र असेल किंवा इतर गोष्टी त्या संकेतस्थळावरती उपलब्ध होतील. परीक्षा शुल्क बाबतीमध्ये जर बघायला गेलं तर 1000 जो खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 900, बरोबर. माजी सैनिकांना परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही, ती एक महत्त्वपूर्ण आहे. ऑनलाईन पद्धतीने सगळ्या प्रोसेस होतील. आता सगळ्यात महत्त्वाचं अर्ज कधी करता येईल, तो अर्ज सादर करण्याचा दिनांक बघा, ज्यामध्ये तिथं नमूद केला आहे 18/8/2025, म्हणजे ही तारीख आपल्यासाठी म्हणजे ॲक्च्युअल आपल्याला साधारणतः 18/8/2025 ला ही जाहिरात पब्लिश होईल. तोपर्यंत ज्या काही तयारी करण्याच्या आवश्यक गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करणं अपेक्षित आहे. साधारणतः 6/9/2025 पर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध होईल. म्हणजे खूप अपडेट अगोदरच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय जेणेकरून तुम्हाला तयारी करायला वेळ मिळेल. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख सुद्धा दिलेली आहे, वेबसाईटही दिलेली आहे. दिव्यांगासारखा ते लेखनिक व अनुग्रह कालावधी त्याच्याही संदर्भात नियम दिलेले आहेत. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे की कोणकोणती पदं, अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की सगळ्या गोष्टी बारकाईने तर आपण पाहिल्या, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की कोणकोणती पदं की जिथं उपलब्ध आहेत गट ड मधील, जेणेकरून विद्यार्थ्यांना ते अप्लाय करायला सोपं जाईल. कक्षसेवक मध्ये सगळे ड संवर्गातले आहेत, कक्षसेवक, सुरक्षा रक्षक, सहाय्यक स्वयंपाकी, बटलर, पॅन्टी बॉय, हमाल मजदूर, शिपाई, कनिष्ठ चपराशी, माळी, पोस्टमार्टम रूम परिचारक, आया, क्ष किरण सेवक, प्रयोगशाळा परिचारक. आता त्यांची पदसंख्या सुद्धा तिथं नमूद केलेली आहे. त्यानंतर दवाखाना सेवक, रुग्णपट वाहक, अंधार खोली परिचारक, संग्रहालय परिचारक, प्राणी गृहपाल, न्हावी असेल, भांडार सेवक, पिंजारी, रामोशी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी, ग्रंथालय सेवक. एकूण पदसंख्या दिसते, एकूण टोटल यांची आहे 151. तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, यामध्ये प्रत्येकाची असणारी पदसंख्या तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, तुम्ही सगळ्या गोष्टी बारकाईने पाहू शकता. त्यानंतर आता हे या संख्या जे दिलेल्या आहेत त्यामधून परत बाकी काही अजून पदं खाली शिल्लक आहेत ते सुद्धा जाणून घेऊयात. ज्यामध्ये म आ पोदार रुग्णालयामधील असणारी पदसंख्या, त्यामध्ये कक्षसेवक 28 आहेत, सेवक, शिपाई, पहारेकरी, इलेक्ट्रिकल कुली, क्ष किरण सेवक, धोबी, मसाजिस्ट महिला, मसाजिस्ट पुरुष यांचीही संख्या दिसते एकूण 45. आता वैद्यकीय आ पोदार वैद्यकीय महाविद्यालय आयु मुंबई यामध्ये असणारी पदं पहारेकरी 7 आहे, शिपाई, प्रयोगशाळा सेवक, सेवक, रसशाळा सेवक, शव विच्छेदन कक्ष सेवक यांचीही पदसंख्या तिथं दिलेली आहे. बरोबर, नक्कीच विद्यार्थ्यांना एक आवश्यक असणारी. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, एकूण पदांपैकी जी डिस्ट्रीब्यूट केलेली आहेत, बरोबर, ज्यामध्ये आरक्षण निहाय तिथं कोणकोणत्या याच्या जागा उपलब्ध आहेत याचाही स्क्रीनशॉट काढून ठेवा, जेणेकरून विद्यार्थी मित्रांना आपल्या संवर्गातील किती जागा आपल्यासाठी उपलब्ध आहे आणि कोणत्या पदासाठी आहेत ते सुद्धा आपल्याला लक्षात येईल. ठीक आहे, बाकी सर्व बाकीची आरक्षण म्हणजे डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत 151 आणि राहिलेली जी काही 45 असतील म आ पोद्दार रुग्णालयातील, त्यानंतर म आ पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय याच्यामधील 15 जी असतील, प्रत्येकाचे आरक्षण निहाय, मग ज्यामध्ये सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि इथं जी काही प्रवर्ग आहेत त्यांची. ओके, डॉक्टर अजय भंडारवरकर, अधिष्ठाता, ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई. पहा विद्यार्थी मित्रांनो, भरपूर साऱ्या जागा उपलब्ध आहेत आणि अर्हता अगदी SSC पर्यंतची अर्हता आहे, त्यामुळं स्वाभाविक आहे अनेक विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध होणार आहे. एकदा त्या वेब दिलेलं मी तुम्हाला नमूद केलेली आहे ती वेबसाईट, यावरती जाऊन तो फॉर्म डाउनलोड करून घ्या, PDF पूर्ण डाउनलोड करून घ्या. त्या PDF मध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही बारकाईने वाचा, जिथं आपण त्यासाठी पात्र असू शकतो त्या पदावरती नक्कीच तुम्हाला पुढे संधी. 18 तारखेपासून फॉर्मला नुकतीच स्टार्टअप होणार आहे आणि त्याच्या अगोदर जी काही आवश्यक कागदपत्रे असतील सर्व काही गोष्टीची पूर्तता तुम्हाला एक वेळ उपलब्ध होऊ शकतो आणि परीक्षेच्या तयारीसाठी सुद्धा कालावधी, सगळ्या गोष्टी PDF मी जेवढं शक्य असेल तेवढं व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे, वेबसाईट सांगितलं आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः त्या अंतर्भूत करू शकता. चला मित्रांनो, नक्की तुमच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, अनेक विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध होणार आहे. चला लागा तयारीला, नक्कीच तुम्हाला एक संधी उपलब्ध होऊन एक सेवा करण्याची एक नवीन आपल्याला या भरती प्रक्रियेतून संधी उपलब्ध होणार आहे. चला, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्हाला चॅनल खूप आवश्यक असणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. मी सागर जगताप सर पुन्हा भेटेन तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.